Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.
पोलीस असल्याचे सांगून एका वृद्धाचे सव्वा लाखांचे दागिने लुटले. kavathemahankal तालुक्यातील प्रकार. kavathemahankal तालुक्यातील अलकुडेस येथील बाळूमामाच्या मंदिरात दर्शनासाठी आलेल्या वृद्धास ट्रॅफिक पोलीस असल्याची बतावणी करून लुटण्यात आले. त्यांच्याकडील एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीची सोन्याची चेन लुबाडण्यात आली. कृष्णा गणू पांढरे वय एकाहत्तर, राहणार शिंगणापूर, तालुका जत असे वृद्धाचे नाव आहे. सदरची घटना बुधवारी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. कृष्णा पांढरे हे बुधवारी अमावस्यानिमित्त अलकुडेस येथील बाळूमामाच्या दर्शनासाठी आले होते. दर्शन घेऊन ते साडेचार वाजण्याच्या सुमारास पुन्हा जत ते kavathemahankal रस्त्याने शिंगणापूर या आपल्या गावाकडे जात होते. रस्त्यावरून जात असताना मंदिरापासून अर्धा किलोमीटर गेल्यावर पांढरे यांच्या पाठीमागून तीन मोटरसायकली आल्या. यावेळी त्या त्यापैकी एका मोटरसायकल चालकाने एक मोटरसायकल कृष्णा पांढरे यांच्या समोर उभा केली. दुसऱ्या दोन मोटरसायकली त्यांच्या पाठीमागे येऊन उभा राहिल्या. यावेळी समोरच्या मोटरसायकलवरील चालकाने पांढरे यांना मी ट्रॅफिक पोलीस आहे, तुम्हाला चेन घालण्याची परवानगी आहे का, असा प्रश्न विचारला व चेन काढून पिशवीमध्ये ठेवण्यास सांगितली. यावेळी त्याच्यासोबत असलेल्या व पांढरे यांच्या पाठीमागे उभी असलेल्या दुसऱ्या मोटरसायकलवरील इसमाने त्यांच्या गळ्यातील चेन काढून त्यांच्याजवळ असलेल्या पिशवीत ठेवली. पांढरे यांनी त्यांच्या गळ्यातील चेन कागदाच्या पुडीत बांधून पिशवीमध्ये ठेवली. यावेळी त्यांच्यासोबतच्या इतर दोन व्यक्तींनी पांढरे यांच्या पिशवीत हात घालून एक पुडी काढून दुसरी पिशवी घेतली व पांढरे यांना सांगितले की तुमची चेन तुमच्या पिशवीत ठेवली आहे. यावेळी पांढरे यांना लवकर जाण्यास सांगून चोरटे कवठे महांकाळच्या दिशेने निघून गेले अशी माहिती समजली. थोडे अंतर पुढे गेल्यावर पांढरे यांना पिशवी उघडून पाहिले असता त्यामध्ये दगड आढळून आला. यावेळी चोरट्यांनी पांढरे यांची मद्रासी माठ असलेली साखळी व त्यामध्ये बदाम असा एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले. आपली फसगत झाल्याचे लक्षात येताच पांढरे यांनी कवठे महांकाळ पोलिसात धाव घेऊन तक्रार दाखल केली आहे. या घटनेची नोंद kavathemahankal police ठाण्यात झालेली आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. K K Marathi news network.